नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी बालभारती या पुस्तकातील 24वी कविता कापणी ही कविता आज आपण शिकणार आहोत. या कवितेच्या कवयित्री बहिणाबाई चौधरी आहेत. बहिणाबाई चौधरी म्हटलं की एक जिव्हाळ्याचं नातं, एक शेतकरी वर्गाचं जीवन, कष्टकऱ्याचं जीवन, नात्याचे सुंदर गुंफण अशा प्रकारचे विषय त्यांच्या कवितेमध्ये असतात. बहिणाबाई चौधरींचा जन्म एका शेतकरी कुटुंबात झाला जळगाव जिल्ह्यात आणि म्हणून त्यांचं जीवन पूर्ण, त्यांच्या कविता, त्यांचं लेखन शेतकऱ्यावर आधारित, शेतकऱ्याच्या जीवनावर आधारित अशा प्रकारचं त्यांचं लेखन आहे. बहिणाबाई चौधरी या कधीही शाळेत गेल्या नाहीत, परंतु त्यांनी साहित्य लिहिलं, कविता लिहिल्या आणि मग त्यांनी लिहिलेल्या कविता त्यांच्या मुलांनी बहिणाबाईंच्या कविता नावाचा एक कविता संग्रह तयार केला. त्यांच्या मुलाचं नाव होतं सोपानदेव चौधरी. त्यांनी काय केलं, बहिणाबाईंच्या कविता एकत्र करून बहिणाबाईंच्या कविता नावाचं पुस्तक काढलं आणि त्याच्यामधून या कविता आपल्याला अभ्यासासाठी आहेत. चला तर मग आज बघूया आपण कापणी ही कविता. आता लागे मार्गे सर, आली कापणी कापणी, आज करे खाले वरे, डाव्या डोळ्याची पापणी. आज करे खाले वरे, डाव्या डोळ्याची पापणी. पडे जमिनीले तडे, आली कापणी कापणी, तशी माझ्या डोळ्या पुढे उभी दाण्याची मापणी. शेत पिवये धमक, आली कापणी कापणी, आता धरा रे हिम्मत, ये ठेवा पाजवूनी. आता लागे मार्गे सर, आली कापणी कापणी, आज करे खाले वरे, डाव्या डोळ्याची पापणी.
पीक पिवये पिवये आली कापणी कापणी, हातामध्ये धराईये खाली ठेवा रे गोफणी. काप काप माझ्या इया आली कापणी कापणी, थाप लागली पिकाची आली डोयाला झापणी. आता लागे मार्गे सर आली कापणी कापणी. आज करे खाले वरे डाव्या डोयाची पापणी. आली पुढे रगडणी आता कापणी कापणी, खय करा रे तयार हात घिसन चोपणी. आता लागे मार्गे सर, आता लागे मार्गे सर, आली कापणी कापणी. आज करे खाले वरे डाव्या डोळ्याची पापणी. आज करे खाले वरे डाव्या डोळ्याची पापणी. धन्यवाद. मला काय कळलं?
तू पण घे ना, तू पण आला पाहिजे.
ओके, थांबव. थांबव.